नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 31 मे ते 1 ते 2 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पूर्वमोसमी पावसाची शक्यता, काही भागात जबरदस्त, काही भागामध्ये मध्यम हलक्या स्वरूपात मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या स्थितीला मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून केरळमध्ये दाखल झाला असून ईशान्य भारतातील बहुतांश भागामध्ये मान्सून दाखल झाला आहे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून 31 मे 2024 या तारखेला केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. मात्र मान्सून त्याआधीच केरळमध्ये आणि ईशान्य भारतातील बहुतांश भागामध्ये दाखल झाला आहे. तर मान्सून 1 जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो. यंदा मात्र 2 दिवस आधी मान्सून केरळ आणि ईशान्य भारतातील आसपासच्या भागामध्ये दाखल झाला आहे. तर पुढे असेच वातावरण सक्रिय राहिले तर मान्सून 5 ते 6 जून 2024 या तारखेला तळकोकणामध्ये दाखल होईल आणि त्यानंतर 10 ते 12 जूनच्या दरम्यान मुंबईमध्ये मान्सून दाखल होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. पण त्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा जोर देखील वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 31 मे ते 1 ते 2 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. तमिळनाडूच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेशाचा भाग बऱ्याचशा भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसात राहील. भारताच्या पूर्व भागाकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर वाढलेला असून हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा हलका मध्यम पाऊस राहील. कोलकाता, धनबाद आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये जोर कमी राहील, मात्र वाऱ्याचा वेग बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पुढील 3 दिवसामध्ये कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशी, बंडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे मापासा, पारसेम, अरसविंगुळा, महापन, कुडल इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बिचेलियम, अंजुनियम, कानाकुंबी, गवाली, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासचा परिसर मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर भाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रामगड, चांदगडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे महापन, कुडल, वायगणी, कासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अजरा, नैसरी, अडदाला हलका मध्यम राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, निपाणी, चिकोडी, राधानगरी, बिद्री या भागातही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, मलकापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम राहील. जोरदार पावसाचा अंदाज. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. सांगली, मालगाव, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, देसिंग हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायबाग, चिकोडी, मालजाटी, रायबाग, देवणकाठी ते हलका मध्यम पाऊस राहील. तसेच लगतचा परिसर बघितला असता अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दागलपूर, बेलरजतलाही मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पश्चिमेकडे जोर जास्त राहील. इतर भागात हलका मध्यम पाऊस राहील. जसे इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, मेढा, उडाले हलका पाऊस राहील. आणि कोयना, पटण, अरळ, अरवाडे, सातारा, कोरेगावला बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा मायानी, औंध, पुसेवली, निंदाल, देवडी, म्हसवड या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोल, अद्राकी, नांदल, फलटण, लाटे या भागात हलका मध्यम पाऊस स्थानिक वातावरण तयार होऊन या भागात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये माखनजन, सरवाडा, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, हेडवी मध्यम स्वरूपात राहील. दहागाव तसेच खेड, सागदेव, घोगरे, दापोली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, गोरेगाव, महाडवर्धनलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. टाला, इंदापूर, जिटे, लवासा या भागात हलका पाऊस राहील. रोहा, नागोठाणा, सौंदगर इकडे हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे.
तसे सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे हलका मध्यम राहील. इंदापूर, वांगी, केरण, कुरुरवाडी, बेंबली, टेंभुर्णी या बऱ्याच परिसरामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज गेरडी, चिनके, सांगोळे, म्हसवड, पिलवी आणि बराड शिंगणापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. रुळ बेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. वडोला, तांदवडी, तुळजापूर, वरबंग, पानेगाव, बार्शीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज आणि ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज दक्षिण आणि पश्चिम भागात राहील. लोणी काळभोर, पुणे, दायरी इकडे हलका पाऊस राहील. सासवड, जेजुरीला हलक्या सरींचा अंदाज आहे. खंडाळा, भोर, शिरवळ या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगाव, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबे, कळवण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. नवी मुंबई, मुंबई, ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर इकडे मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, मन्नोर, पालघर, वाणेगाव, कासाकुरोडला हलक्या सरींचा अंदाज राहील. इगतपुरी, खर्डी, वैशाला, सम्राट, गुंडा या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. नाशिक जिल्ह्याकडे पश्चिमेकडे पावसाचा अंदाज राहील. मुंडगाव, वडीवरे, जव्हार, मोकडा, त्र्यंबक, लाडाचर, सुजवगा हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे निफाड, लासलगाव, पाटोदा, शिर्डी, पुलतांबा, जवळके, अहमदनगर जिल्ह्याचा परिसर अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही, तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरचा काही परिसर या भागात अंशतः ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तर पावसाची शक्यताही धारूर, केज, यलम, चौसाळा, पाटोदा, खर्डा, जामखेड या भागात हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, तारखेड, भूमलाई मध्यम हलका राहील आणि भूम, पातूर, खर्डा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, घाटंजी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवडी, नळदुर्ग, होर्टीला बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, लातूर रोड, श्रांत पल्लाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. जोरदार पावसाचा अंदाज औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. उदगीर, मुरकी, वडणबुजुक, जळकोट, देगलूर, रुदुरलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाई हलक्या सरींचा अंदाज राहील. परभणी, जरीलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर नांदेड भागाला या जिल्ह्याकडे नांदेड भागाला मुखेड आणि बसमत पूर्णा इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. दक्षिण पूर्व भागामध्ये हिमायतनगर, शिवानी, जेवलेले बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. तसे विदर्भातील वाशिम आणि बुलढाणा इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ या भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. तर वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, देवळी, कोल्हापूर, राळेगाव, दुर्ग, पिंपरी या भागात हलक्या सरींचा अंदाज राहील. आसपासच्या भागामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नागपूर, हिंगणा, पाचगाव इकडे हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लखनी, साकोलीच्या भागात राहील. तसे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. गोंदिया जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आणि वारे बघायला मिळणार आहे. तसे गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये फारसा नाही. बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि उन्हाचा तडाखा बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.